तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज स्पेशल पॉडकास्ट, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
आणि आता शिक्षण क्षेत्रातली एक मोठी बातमी. marathi भाषेसाठी आता राज्य सरकारनं एक मोठं पाऊल उचललं. marathi विषय खाजगीसह सरकारी शाळेत सक्तीचा करण्यात आला. राज्य सरकारनं याबाबतचे निर्देश जारी केलेले आहेत. पाहूया या रिपोर्टमध्ये. शाळांमध्ये marathi विषय सक्तीचा, सरकारचा पुन्हा नवा GR, आता तरी अंमलबजावणी होणार. लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो marathi. कवी सुरेश भट यांच्या या ओळी marathi भाषेची श्रीमंती अधोरेखित करतात. मात्र आपल्याच राज्यातल्या इंग्रजी शाळांमध्ये marathi विषयाला सापत्नतेची वागणूक दिली जाते. मात्र सरकारच्या बोटचेप्या धोरणामुळे इंग्रजी शाळांनी नेहमीच नियम आणि कायदे धाब्यावर बसवून मराठीचा तोंडी लावण्यापुरताच वापर केला. मात्र आता सरकारनं कडक पावलं उचलली आहेत. राज्यातील सर्व खाजगी आणि सरकारी माध्यमांच्या शाळांमध्ये marathi भाषा अध्ययन आणि अध्यापन सक्तीचं करण्याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला. 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सर्व माध्यमातील शाळांमध्ये marathi विषयाची परीक्षा घेतली जाईल. श्रेणी स्वरूपात मूल्यांकन न करता आता गुणांकन पद्धतीनं म्हणजेच मार्क्स देऊन marathi विषयाच्या परीक्षेचं मूल्यांकन केलं जाणार आहे. आत्तापर्यंत इंग्रजी माध्यमांमधील शाळांमध्ये marathi भाषा विषयाची परीक्षा घेऊन श्रेणी दिली जायची. मात्र त्यामुळे मराठीचे अध्ययन आणि अध्यापन गांभीर्यानं होत नसल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यामुळे सरकारनं नव्यानं GR काढून marathi सक्तीची केली आहे. यापूर्वीही असे अनेकदा GR काढण्यात आले आहेत. त्यामुळे आता हा नवा GR इंग्रजी शाळा किती गांभीर्यानं घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV आज स्पेशल पॉडकास्ट. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.